आज महाशिवरात्र असल्याने श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे शिवभक्तांची शिवदर्शनासाठी सकाळपासून अलोट गर्दी केली आहे. दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळख असलेल्या देवगड तालुक्यातील श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे आज मध्यरात्रीपासून महाशिवरात्री उत्सवास सुरुवात झाली. मंदिरात रात्री 12 वाजता पुरोहितांकडून मंत्रोच्चार म्हणत विधिवत पूजा करण्यात आली आणि त्यानंतर श्रीदेव कुणकेश्वर मंदिरात जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते मध्यरात्री 1 वाजता शासकीय पूजा करण्यात आली आणि त्यानंतर पालकमंत्री नितेश राणे आणि भाविकांच्या उपस्थितीत महाआरती संपन्न झाली.
यावर्षी देवसरांचा उच्चांक म्हणजे जवळपास 10 देवसरा इथे येणार आहे. त्या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जमू शकते असा अंदाज आहे. पण त्याही परिस्थितीसाठी जिल्हा प्रशासन म्हणून आमचे पोलीस खातं सगळेजण आम्ही तयार आहोत. भाविकांनी आपल्या भक्तिमय वातावरणामध्ये इथे यावं, दर्शन घ्यावं. आम्ही जिल्हा प्रशासन म्हणून आणि देवस्थान म्हणून आम्ही त्यांना विश्वास देतो, त्यांच्या ह्या पूर्ण दर्शनाच्या प्रवासामध्ये त्यांना कुठलाही त्रास होणार नाही, हा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांना विश्वास देतो.
कुणकेश्वर मंदिरात दर्शनासाठी लाखो भाविक येत असतात. शिवाय आज कुणकेश्वर चरणी दर्शनासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नारायण राणे, उद्योगमंत्री उदय सामंत हे राजकीय नेते दुपारी 12 नंतर येणार असल्याने यात्रोत्सवासाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कुणकेश्वर महाशिवरात्र उत्सव वार्षिक जत्रोत्सव असल्याने मंदिर गाभारा, सभामंडप सुंदर फुलांची आरास करण्यात आली आहे. तसेच मंदिर कलश आणि सभोवती आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. महादेवांचा नामजप यामुळे मंदिर परिसर भक्तिमय रसात न्हाऊन निघाला आहे. पंकज मडये, जनशक्ती, कुणकेश्वर.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.